ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
गेल्या आठवड्यात काहीतरी घोषणा केली की DPR तयार आहे आणि अंतिम मंजुरीसाठी तो दिल्लीला येईल आणि त्यानंतर राज्य सरकारची वगैरे मंजुरी मिळेल. परंतु दुर्दैवानं मला सांगावंसं वाटतं, असा कुठलाही DPR तर अजून तयार झालेला नाही. 2019ला मी खासदार करून पायउतार झालो तेव्हा जी स्थिती होती रेल्वे प्रकल्पाची अजूनही तीच आहे. त्यामध्ये काय फारसा फरक झाला आहे, वाढ झाली असं काही नाही. फरक एवढाच झाला आहे की भूसंपादन झालं आहे काही भागात, पण ते भूसंपादनसुद्धा करताना खूप मोठं आर्थिक दुर्व्यवहार झालेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे. मला कोणाचे नाव घ्यायचं नाही. मी ही बाब त्यावेळचे रेल्वे मंत्री आपल्या महाराष्ट्रातले रावसाहेब दानवे यांची प्रत्यक्ष गाठ घेऊन त्यांच्या कानावर या गोष्टी घातल्या की रेल्वे आपण करतोय, कसं करतोय, काय म्हणून. म्हणजे माझी मूळ संकल्पना रेल्वे प्रकल्पाच्या संदर्भात आपल्या सगळ्यांना माहिती आहे. 2005 सालापासून मी पाठपुरावा करतो. जे जे रेल्वे मंत्री असतील त्या त्या सगळ्या रेल्वे मंत्र्यांबरोबर संघर्ष करून कधी यश कधी अपयश, कधी यश कधी अपयश. शेवटी लालू प्रसाद यादव मंत्री असताना, रेल्वे मंत्री असताना त्यांनी मी विनंती केली, त्यांनी प्रपोजल सर्वे करायला घेतलं. सर्वेसाठी काय 40-50 लाख त्यावेळेला जे टाकले, सर्वे केला आणि सर्वेमध्ये असं आढळून आलं की बाबा हा प्रकल्प वायबल नाही, म्हणजे हा प्रकल्प चालू केल्यानंतर सरकारला त्याच्यामुळे तोटा होईल एवढं मार्केट नाही आहे, त्यामुळे प्रकल्प गुंडाळण्यात आला. मग मल्लिकार्जुन खारगे आले, बन्सल आले, नवीन नवीन रेल्वे मंत्री येत गेले. परंतु मल्लिकार्जुन खारगे रेल्वे मंत्री असताना थोडी बहुत सुधारणा अशी झाली की त्या प्रकल्पाला रेल्वेच्या बजेटमध्ये मान्यता दिली, जाहीर केलं की हा प्रकल्प कन्व्हेन्शनल रेल्वे म्हणजे पारंपरिक रेल्वे, म्हणजे आता जी सेमी हायस्पीड आहे तशी नाही, परंतु त्याला हे करायला दिलं की बाबा आता हा प्रकल्प घ्यायला हरकत नाही. आता नियमाप्रमाणे तो प्रकल्प नियोजन आयोगाकडे गेला, प्लॅनिंग कमिशनकडे, कारण 500-1000 कोटीच्या वर एखादा प्रकल्प असेल तर तो नियोजन आयोगाकडे जावं लागतं. पण नियोजन आयोगाकडे गेल्यानंतर दुर्दैवानं तिथंच थांबला, कारण 32 प्रकल्प होते, आपला नंबर 32वा होता.
नियोजन आयोगानं सुरुवातीच्या काही 1, 2, 4 प्रकल्पाला मान्यता दिली, नंतर तो प्रकल्प तसाच आपला राहिला. असं करता करता 2014 उजाडलं. 2014ला रेल्वे मंत्री सुरेश प्रभू झाले. आता सुरेश प्रभू आणि मी 5 वर्ष आम्ही दोघांनी एकत्रित काम केलेलं आहे जागतिक Marathi chamber of commerce and इंडस्ट्रीमध्ये. मी कार्याध्यक्ष असताना ते आमचे सल्लागार होते आणि एक अनुभवी संचालक म्हणून ते काम करत होते, पण मी इन्चार्ज होतो. त्यामुळे आमच्या बऱ्याचशा गाठीभेटी व्हायच्या. तेव्हा तो आमचा परिचय असल्यामुळं मी त्यांना जाऊन भेटलो. 2014च्या पहिल्या बजेटमध्ये तो प्रकल्प आला नाही. मी तिथे टीका केली. मला त्यांनी रात्री फोन केला मंत्री असताना की मला सांगायला पाहिजे. म्हटलं सुरेशजी तुम्हाला मी सांगितलेलं आहे. ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही, माहिती घेऊन या. मग त्यांना माहिती दिली, चर्चा केली, अधिकाऱ्यांच्या बैठका झाल्या, सर्वे झाला. ते सर्वे करताना त्यापूर्वीचा असा अनुभव होता की हा रेल्वे प्रकल्प तोट्यात जाईल, म्हणून मी रेल्वे प्रकल्पाची सर्वे करणाऱ्या टीमबरोबर स्वतः त्यांच्याबरोबर प्रवास केला. म्हणजे आपल्या चाकणपासून नाशिकपर्यंत प्रकल्प कुठल्या रूटला कुठं धंदा आहे, म्हणजे अक्षरशः राजगुरुनगरला मार्केट कमिटी आहे, शेतीमालाची वाहतूक होईल, मोठा बाजार आहे, मंचरची मार्केट कमिटी आहे, मोठा बाजार आहे, आळेफाट्याचा मोठा हे आहे, नारायणगाव आहे, या अशा काही गोष्टी सांगत गेलो. त्यांनी तसं सर्वे केला आणि सांगितलं की हा प्रकल्प असा फायदा देईल, जास्त फायदा नाही परंतु फायद्यात आहे. आणि मग सुरेश प्रभूंनी या प्रकल्पाला दुसऱ्या बजेटमध्ये 2015च्या बजेटमध्ये मान्यता दिली की हा प्रकल्प आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर असं ठरलं की पैसे एवढे कुठून आणायचे, तर आमची एक संयुक्तिक बैठक झाली. त्यावेळेला सुरेश प्रभू असतील, अर्थमंत्री असतील त्यावेळेचे, त्यांनी असा पर्याय दिला की राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून 50-50 पार्टनरशिप करून हा प्रकल्प राबवायचा. म्हणून महाराष्ट्र रेल कॉर्पोरेशन अस्तित्वात आली. आता जे सध्याचे MD आहेत राजीव जयस्वाल, राजेश जयस्वाल म्हणून आहे, IFS अधिकारी, IRS आहेत, म्हणजे इंडियन रेल्वे सर्व्हिसचे अधिकारी आहेत. त्यांना खूप अनुभव असल्यामुळं आम्ही सगळ्यांनी आग्रह केला की त्यांनी या मंडळाचं MD पद घ्यावं. त्यांनी ते घेतलं. थोडं उशीर झाला, परंतु सरकारनं काही सुरुवातीला 50 कोटी दिले, राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं 50 कोटी, नंतरच्या काळामध्ये 500 कोटी दिले, केंद्र सरकारनं 500 कोटी दिले आणि कंपनी स्थापन झाली, त्याचं ऑफिस नरिमन पॉईंटला झालं. मग जयस्वाल आणि आम्ही विचारलं की ठरवलं की सगळं साधे रेल्वे करण्यापेक्षा आम्हाला काय की नाशिकवरून निघालेला माल, नाशिकवरून निघालेला प्रवासी पुण्याला अक्षरशः 1.5-2 तासामध्ये पोचला पाहिजे. म्हणून काय करायचं, पर्याय काय? चांगले हायवे आहेत, हायवेला पण अडचणी आहेत, ट्रॅफिकमध्ये लोक अडकतात. मग सेमी हायस्पीड हा प्रकल्प आम्ही करायचं ठरलं आणि मग जयस्वालने त्याच्यावर चांगलं काम केलं आणि तो प्रकल्पाची DPR तयार केला आणि सरकारकडं मांडला. सरकारकडं म्हणजे सुरेश प्रभूंच्याकडं मिटिंग घेतली. त्यावेळेला साधारण 10-12 हजार कोटी रुपये लागणार अशा पद्धतीने. ठीक आहे, काय हरकत नाही. मग असं ठरलं की 3,000 राज्य सरकारनं भरायचे कोटी, 3,000 केंद्र सरकारनं, उरलेले जे काय 5-6 हजार कोटी लागतील ते आपण बाजारातून उभे करायचे, इक्विटी शेअर्सच्या माध्यमातून. आणि मग काम चालू झालं, DPR तयार झाला, सगळ्या गोष्टी तयार झाल्या की कुठं स्टेशन असावं, काय असावं, कुठल्या बाजूला रेल्वे जायला पाहिजे, हा सुद्धा आम्ही बसून हे केलं. ते झालं सगळं, काय मंजुरी त्या उजाडलं. 2019 पराभव झाला. मग त्यानंतर काय झालं की नुसतं त्या रेल्वे प्रकल्पावर राजकारण झालं. कुणी केलं हे मला माहिती नाही, परंतु मग तो प्रकल्पाची मुवमेंट झालीच नाही. दुर्दैवानं 19, 20, 21, 22 वगैरे सगळे गेले, 5 वर्ष अशीच गेले. मग इथं बैठका झाल्या, तिकडं बैठका झाल्या, परंतु मुवमेंट अशी कोणीतरी तिथं प्रतिनिधी, आता ही माझ्या दृष्टीने माझं अपत्य होतं, त्यामुळं मी खूप त्याचा पाठपुरावा केला. पण नंतरच्या काळामध्ये तो न झाल्यामुळे, सरकारकडे अनेक प्रोजेक्ट आहेत, न झाल्यामुळे तो प्रकल्प आहे तिथंच थांबला. दरम्यानच्या काळामध्ये 1000 कोटी रुपये आले दोन्ही सरकारकडून भूसंपादनासाठी. संपूर्ण भूसंपादनाला आम्ही अपेक्षित केलं होतं की 1500-1600 कोटी रुपये लागतील. मग दुर्दैवानं काय झालं, भूसंपादनाला सुरुवात झाली, आतापर्यंत मला वाटतं 400-500 कोटी रुपये वाटले गेले. त्यापैकी एका गावात 200 कोटी रुपये गेले. खूप मोठं त्यामध्ये कोणाची अशी पडीक जमीन आहे, तिला बागायती दाखवली, ती गावात नाही आहे पण गावात दाखवली वगैरे वगैरे करून 32 लाख रुपये गुंठ्याला पैसे दिले गेले. 32 ते 34 लाख गुंठ्याला.
गुंठ्याला
आजही तिथं त्याच्या बाजूची जमीन जर घेतली तर 4 लाख रुपये गुंठा आहे, 32 लाखाला मांजरी.
कुठल्या तालुक्यामध्ये? अच्छा.
गाव मांजरी,
हां, मांजरीमध्ये हडपसरच्या हवेली.
तालुका हवेली.
हवेली.
हां, मी हे सगळे मी हे केलं. मी अजितदादांना पण पत्र दिलं, याची सखोल चौकशी व्हावी. आता रेल्वे प्रकल्प होत नाही आहे. दुसऱ्या बाजूला हे असं झालं की रेल्वे मंत्री आणि रेल्वे मंत्रालय त्यांना वाटलं की बा हा प्रकल्प एवढा होतो आहे, आपणच का नाही करायचा? महाराष्ट्र रेल आणि महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून एका अधिकाऱ्याच्या वर्चस्वाला कशाला आपण मोठं करायचं म्हणून तो प्रकल्प हाणून पाडायचं ठरलं. मग ह्या एवढ्या 200 225 किलोमीटरसाठी आता किंमत झाली जवळजवळ 17,000 कोटी, 18,000 कोटी. एवढे कशाला खर्च करायचे? मग आपण कन्व्हेन्शनल रेल्वे करू. मग कोणी नवीन आयडिया काढले की बाबा लोणीकंदपासून शिक्रापूर, शिरूर वगैरे करत नगरला न्यायची, शिर्डीला न्यायची. म्हणजे एकूण एक 12 वाजलेले आहेत. आज ह्या प्रकल्पाचं तसं काही खरं नाही. माझी विनंती आहे राज्य सरकारला की नुसत्या बाता मारू नये प्रकल्पाच्या. या संदर्भामध्ये राज्य सरकारनं पुढाकार घेतला पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना माझी कळकळीची विनंती आहे की हा प्रकल्प व्हावा ही आमच्या ह्या भागातल्या जनतेची इच्छा आहे, शेतकऱ्यांची इच्छा आहे, उद्योजकांची इच्छा आहे. सगळ्यांना हा प्रकल्प हवा आहे. आणि काही झालं तरी मूळ आम्ही जे ठरवलं होतं की चाकण राजगुरुनगर, म्हणजे पुढून तसं लोणीकंद, आळंदी, आळंदी केळगाव, केळगाववरून कडाचीवाडी, तेच आम्ही चाकण म्हणतो ते. आणि असा प्रकल्प आपल्याकडं राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव, आळेफाटा असा जो प्रकल्प होता तसाच प्रकल्प व्हावा ही आमची इच्छा आहे. आता सध्या विचाराल तर त्यात कशात काही नाही आहे, DPR तयार नाही आहे आज.
दादा, मधल्या काळात GMRTचा अडथळा सांगितला होता.
हां, मग GMRTच्या संदर्भामध्ये सांगू, GMRTने ठीक आहे ना, तुम्हाला जर वाटलं की बाबा आपल्याला GMRTची अडचण आहे, 2 किलोमीटर 4 किलोमीटर बदलून घ्या ना, आमची त्याला काही नाम हे नाही आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त काही GMRTची अडचण येईल असं मला वाटत नाही. असा कुठला प्रकल्प आहे की तुम्हाला 3 किलोमीटर लाईन सरकून गेल्यावर त्यांना देता येत? हे सगळी काहीतरी कारणं निष्पन्न करायची. आता त्याचं कारण पुढे केलं जातं. जशी अडचण GMRTची अडचण असेल तर असं काय सगळ्याच गोष्ट GMRTची सुरुवातीला मोबाईल रेंज जुन्नर तालुक्यामध्ये चालणारच नाही आहे. मी आणि काही सायंटिस्ट आम्ही सगळ्यांनी प्रपोज केलं की कुठल्या फ्रिक्वेन्सीवर काम करता येईल, त्यामुळं आता तिथं मोबाईल चालू आहे.
तर मांजरमध्ये तुम्ही म्हणाले जास्त जमिनीचे रेट आकारले दिले, ते कोणाचा हात आहे?
ते आता बघावं लागेल, सरकारनं बघावं. मी पंतप्रधानापर्यंत सगळ्यांना तक्रारी केल्या आहे की मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. 5 एकरला 180 कोटी रुपये दिले.
मोबदला देत असताना अधिकारी त्यामध्ये सामील असतात या भ्रष्टाचारामध्ये अधिकारी सामील.
मी तर म्हणणं अधिकारी आणि राजकारणी सगळे त्यात सामील आहेत.
नेते.
सगळे
म्हणजे राज्यस्तरावरचे का केंद्र स्तरावरचे?
राज्य सरकार.
आणि आता हा प्रकल्पच जर होणार नसेल तर मग ते पैसे परत घेणार का? कसं करणार?
आता ते सरकार ठरवून पैसे घेणार नाही परत. एकदा अक्वायर केलेली जमीन सरकारनं पेमेंट केलेलं आहे, ती जी अक्वायरिंग प्रोसिजर आहे ती पूर्ण झालेली आहे, ती परत काय घेणार?
त्यात एक पॉलिटिकल प्रश्न होता. जो तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहात. पवार साहेबांनी एका मुद्रित माध्यमांना असं म्हणाले की आमचा राष्ट्रवादी
ती काय आता शेवटी त्यांनी बैठक घेतली, मी सुद्धा अनेक बैठका घेतल्या.
पण तुम्हाला निमंत्रण होतं का त्याचं?
नाही, मला निमंत्रण नव्हतं.
न.
जनता दरबार मोठ्या प्रमाणात चालतो, निधी देतो लोकांना, लोकांची कामं करतो. फक्त मी आता फारसा गावगावा करत नसेल, हे तुम्हाला माहिती आहे, पहिल्यापासून मी कधी केलेलं नाही आहे. पण मी सक्रिय आहे, सक्रिय राहणार आणि परत येणार.
दादा, दुसरा एक पुणे नाशिक औद्योगिक महामार्ग आपल्या परिसरातून जाणार होता, मग त्याच्याबद्दल तुम्हाला काही माहित आहे का?
जाणार ना होता म्हणजे अजूनही जाईल ना, असं काय नाही.
जाईलच म्हणजे त्याचे काय?
आता सरकारनं ठरवलेलं आहे, वरच्या पातळीवर हा विषय झालेला आहे. काही लोकांचा विरोध असेल, परंतु त्यांचा विरोधाची कारणं समजून घ्यायला पाहिजे लोकांना.
तुम्ही आता बोलता बोलता म्हणाले मी पुन्हा येणार, म्हणजे 2029ची लोकसभेची निवडणूक लढवणार?
लोकांना वाटलं तर मी लढवणार, त्यात चुकीचं काय आहे?
दादा, एक प्रश्न असा होता, तुमच्या काळामध्ये पुणे नाशिक महामार्ग म्हणता चौपदरीकरणाची कामं पूर्ण झाली, ट्रॅफिकची समस्या त्यावेळी सुरळीत झाली होती. मात्र मध्य काळात वाहनांची संख्या वाढल्यामुळे आता मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होत आहे. जे अपडाऊन करणारे व्यवसाय आहेत त्यांना अक्षरशः पुण्यातले व्यवसाय बंद करून घरी बसावं लागलेलं आहे. मात्र त्यावर कोल्हे साहेबांच्या काळामध्ये कोणताही वाहतूक कोंडीवर तोडगा निघालेला नाहीये. त्याबद्दल काय सांगा?
नाही, हा फक्त कोल्हे साहेबांना दोष देण्यात काही अर्थ नाही आहे. राज्य सरकार पण तेवढं जबाबदार आहे. मी तर म्हणेल तो एक प्रकल्प जर सोडला, ज्या प्रकल्पासाठी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी किती काँग्रेसच्या सरकारमध्ये संघर्ष केलेला आहे पुणे नाशिक हा खेड सिन्नरचा रस्ता करण्यासाठी, एवढा करून सुद्धा त्याच्यानंतर काय झालं मला सांगा बरं. 2019 नंतर आज 6 वर्षामध्ये ह्या रस्त्यामध्ये काय काम झालं? काहीच नाही झालं ना. जे काय काम केलं तीच मी मंजुरी केलेली आहे, बाकी काहीच नाही. आता कुठं गेले 5 वर्षापासून ऐकतोय की आपण 4 पदरी, 6 पदरी, 5 पदरी कुठं केलं? काही नाही आहे ना. हे सगळं
सगळ्यात महत्वाची भूमिका म्हणजे भोसरी ते चाकण किंवा खेडपर्यंत जो रस्ता आहे, जिथं तिथं भोसरीपासून चाकणपर्यंत ब्रिज करून तो रस्ता काढणार होते, त्याचं नक्की काय परिस्थिती आहे?
काय झालंय, एखादा प्रकल्प राबवत असताना फायनल झाला, मग त्याच्यानंतर परत इतक्या सूचना, इतक्या सुधारणा वाढवत गेल्या. उदाहरणार्थ नाशिक फाटा कासरवाडीपासून खेडपर्यंत या रस्त्याचं 2017च्या ऑगस्ट महिन्यामध्ये मी खासदार असताना टेंडर काढलं, टेंडर पब्लिश झालं. त्यावेळेला जवळजवळ 8-9 वर्षापूर्वी त्या प्रकल्पाची किंमत 1013 कोटी रुपये. आजही ते टेंडर माझ्याकडे आहे. मी असताना मी आग्रह केला होता, गडकरींनी त्याला मान्यता दिली होती आणि 1013 कोटी रुपयाचा हा प्रकल्प मंजूर झाला, टेंडर झालं. नंतर पुणे नाशिक आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सांगितलं की तुम्ही जी अलाइनमेंट धरली आहे त्याला आमचा आक्षेप आहे, तुम्हाला हे करायचे ते करायचं, आमचे दुसरी हे करून देऊ. मग त्यामुळे ते टेंडर पुन्हा त्यांनी ऑब्जेक्शन घेतल्यामुळं कॅन्सल झालं. ते आजपर्यंत म्हणजे 8 वर्षामध्ये ते टेंडर ते कॅन्सल झालेलं आहे, पुन्हा कधी जिवंत झालं नाही. आता नव्यानं आता काय झालं आहे, नव्यानं सांगितलं की 3 पदरी 4 पदरी 8,000 कोटी रुपयाचा प्रकल्प ठीक आहे ना, टेंडर मागवलं आहे. टेंडर मागून झाले जवळजवळ आता 1 वर्ष होत आलं, तेव्हा ते टेंडर येऊन पडले. पण सरकारनं आर्थिक तरतूद नसल्यामुळे किंवा काही अन्य कारणामुळे मला माहिती नाही, ते टेंडर उघडलं नाही, त्याच्यावर कारवाई काय होणार आहे? विषय नाही आहे, ते परिस्थिती तशी आहे. पण आम्ही करतो, घाई करतो.
याला पाठपुरावा केला जात नाही योग्य रीतीने.
नाही नाही, पाठपुरावा केला नाही हे महत्त्वाचं. मला तुम्हाला एक दुसरं उदाहरण सांगतो. 2016-17ला आपल्याकडे एक प्रकल्प नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना, मी असताना त्यांनी प्रकल्प जाहीर केला की भारतमाला प्रकल्पाच्या अंतर्गत जी धार्मिक स्थळं किंवा पर्यटन स्थळं असतील ती आपण भारतमाला प्रकल्पामध्ये घ्यायची आणि त्याला नाव दिलं BRT, backward religious tourism. त्यामध्ये दिल्लीतल्या कोणीतरी सांगितलं की भीमाशंकरला जोड करायची. आता त्यांनी गुगल मॅप पाहिला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सरळ लिहिलं की सरळगाव ते भीमाशंकर असा हायवे करायचा, म्हणजे लोकांना कनेक्टिव्हिटी वाढेल. तर सरळगाव ते भीमाशंकर कनेक्टिव्हिटी होऊ शकत नाही, कारण ते स्टीप
डोंगर.
उंचावट असल्यामुळं. मग मी तातडीने दिल्लीला गेलो अधिवेशन असताना, म्हणून दिल्लीला जाऊन बसलो, अधिकाऱ्यांबरोबर सगळ्यांना बसवलं, मिटिंग घेतली. म्हटलं सरळगावच्या ऐवजी तुम्ही हा प्रकल्प बनकर फाटा, जुन्नर, घोडेगाव, भीमाशंकर आणि भीमाशंकरवरून तळेघर, राजगुरुनगर असा रस्ता करा. मग त्या अधिकाऱ्यांनी सगळे मान्य, माझी ओरिजिनल मागणी माझी आहे आणि हे सगळं केल्यावर पुन्हा तो प्रकल्प मांडला, कमिटीनं पास केला की हा प्रकल्पाची गरज आहे, कारण त्याच्यामध्ये शिवनेरीला आपण कव्हर करतोय, ओझरचा गणपती कव्हर करतोय, घोडेगावरून जाता भीमाशंकर कव्हर करतोय आणि असं राजगुरुनगर जातो. त्यामुळं त्या प्रकल्पाला त्यांनी मान्यता दिली.
ऑगस्ट 2017मध्येच नितीन गडकरी चांदणी चौकात एका कार्यक्रमाच्या भूमिपूजनाला आले होते. शरद पवार होते, गिरीश बापट पालकमंत्री होते, मी होतो, सुप्रिया सुळे पण होते. तर त्यावेळेला गडकरींनी ह्या प्रकल्पाचं बनकर फाटा भीमाशंकर राजगुरुनगर ह्या प्रकल्पाचं नारळ फोडून बटन दाबून भूमिपूजन केलेलं आहे. मला सांगा, 8 वर्ष झाले भूमिपूजन करून झालं. 700 कोटी रुपयाचा प्रकल्प होता. आता नव्याने केलं तर 2,500 कोटी रुपये प्रकल्पाची कॉस्ट होती. आता कुठंतरी चालू आहे. आता ते पेसा ग्रामपंचायतीमुळे काही ना काही अडचणी आहेत, परंतु अशा अनेक गोष्टी आहेत ना. एकदा तुम्ही जाहीर केलं, पत्रिका छापली आणि 8 वर्ष काहीच नाही, याचा अर्थ कोण आहे जबाबदार? गडकरींच्या तर लक्षात येणार नाही, देशाभरात एवढ्या कोणीतरी जबाबदार माणसानं जाऊन तिथं पाठपुरावा केला पाहिजे. या गोष्टी दुर्दैवानं आपल्याकडे होत नाही.
दादा, पाठपुरावा होत नाहीये, तर वाहतूक कोंडीचा त्रास तर सहन करावा लागतोय. कुठेतरी विद्यमान खासदारांचे हे अपयश आहे का?
आता मला त्याविषयी त्यांच्याविषयी काय फारसं बोलणं होतोय, पण आता ते ज्या त्यांना समजलं पाहिजे, जनतेला समजलं पाहिजे.
कारण खूप मोठा त्रास होतोय वाहतुकीचा, सर्वसामान्य लोकांना त्रास सहन करावा लागतो.
दादा, तुम्ही पाठपुरावा करणार आहेत का रखडलेल्या प्रोजेक्ट बाबत?
माझं चालूच आहे ना. काय काय आता मग तुम्हाला सांगतो, मध्यंतरी ते मरकळ सोळू वगैरे तो रस्ता एकदम खराब झाला होता. मी 54 कोटी रुपयाची मागणी केली लोणी ते आळंदी. गडकरीकडे गेलो, गडकरी म्हणाले राज्य सरकारचं पत्र आणा. मी एकनाथ शिंदेना फोन करायला लावला, एकनाथ शिंदेने फोन केला, पत्र दिला, पुन्हा गडकरी गेलो तर त्यांनी 35च्या ऐवजी मला 50च्या ऐवजी 35 कोटी दिले, तर रस्त्याचं काम चालू आहे. हे करतोय ना आता तो. बाकी कुणी किती काही कमजा मारू द्या, पण वढू तुळापूरचं धर्मवीर संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी प्रकल्प आहे तसाच पडला होता. त्याची मीटिंग एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर 15 दिवसांनी म्हणजे 1.5 महिन्याने मी मीटिंग घेतली आणि त्यासाठी निधी मंजूर करून घेतले. हे कामं केलीच आहे ना. आज सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मंचर नगरपंचायतीची कामं बघा, आळंदीची बघा, जुन्नरची बघा. आता मला कोणाच्या वादात जायचं नाही, परंतु ही सगळी
c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.